शहर पथ विक्रेता समितीचा, शहर पथ विक्रेता समितीचा. राष्ट्रीय हॉकर सेनेचा, राष्ट्रीय हॉकर सेनेचा, समितीचा. आज आम्ही उपोषणाला याकरता बसलेलो आहे की काल शिंदे व्यापारी यांनी उपोषणाला बसलेले होते, त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. काल त्यांना शिवसाहेबांनी शब्द दिलेला आहे की तुम मी हॉकर्सवाल्यांना येत्या एकवीस तारखेला एकवीस सप्टेंबरला तिथं शिफ्ट करतो. त्यांना तसं त्यांनी लेखी लेखी पत्राद्वारे त्यांना कळवलं आहे आणि त्यांना ते काल त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. तर त्याविरोधात आम्ही आज उपोषण करत आहोत की आम्हाला तुम्ही ज्या मागण्या आम्ही तुम्हाला दिलेल्या होत्या त्या मागण्या कुठेतरी पूर्ण पूर्ण होताना दिसत नाही आहे आणि तुम्ही हा जो शिफ्ट करण्याचा आम्हाला तिथं पर्याय जागा देण्याचा तुम्ही जो प्रयत्न करताय तर तुम्हाला इथून आम्हाला इथून हाकलण्याचा, तुम्ही आम्हाला इथून हलवण्याचा का प्रयत्न, एवढी तुम्हाला का घाई झालेली आहे? आम्ही दोन महिने अगोदर तर तो रिकामा बसलेलो होतो याच्या अगोदर पण, आणि आता जर आमचे एक महिना झाले आमचे व्यवसाय चालू आहे, आम्ही रिकामे होते, आमच्याकडे पैसा नव्हता आणि पुढे आता दिवाळी येते, त्याच्यानंतर पहिल्यांदा दसरा आहे, मग दिवाळी आहे, दसऱ्यामध्ये आमचे धंदे होतात सर. आणि जर नवीन ठिकाणी जर आता शिफ्टिंग करायला गेलो तर तिथं आम्हाला सहा महिने लागतील, म्हणजे तिथं सहा महिने आमचा धंदा गेला, मग आम्ही परत बेरोजगार हो. आम्ही दहा इकडं दहा पर्सेंटने पैसे आणून आमचं घर चालवतो आहे. याच्या अगोदर पण आम्ही सगळे लोक घरी बसलेलो होतो, डोळ्याचं काम चालू होतं त्यावेळेस, आणि काही व्यापाऱ्यांना हाताशी धरून, काही नगरसेवकांना हाताशी धरून आम्हाला इथून हलवण्याचा प्रयत्न करत आहात. आणि आमचा या हलवण्याला आणि या शिफ्टिंगला विरोध आहे, तीव्र विरोध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या होत नाही, जेवढ्या मागण्या आम्ही दिलेल्या आहे, पूर्ण बॅनरवर ज्या मागण्या दिलेल्या आहे त्या मागण्या आम्हाला पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठल्याही परिस्थितीत हलणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत इथून उपोषण मागे घेणार नाही, अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.